ग्राउंड दाखवलं. ते म्हणजे मला इथं शक्य नाही, रोज सकाळचा विधी करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे, परंतु मी एक काम केलं, तिथं ग्राउंड उभं केलं. 2007 साली सचिनजी तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी यांना उद्घाटनाला आणलं आणि त्यावेळेस मी भाषण केलं होतं की या ग्राउंडवरती एक ना एक दिवस या ग्राउंडमध्ये खेळणारा खेळाडू देशासाठी खेळला जाईल. ऋतुराज गायकवाड हा सांगलीमध्ये राहणारा खेळाडू, ज्याची आई महापालिकेच्या शाळेमध्ये शिक्षिका आहे, बाप PCMD मध्ये ड्रायव्हर आहे, तो देशाच्यासाठी देशाच्या खेळाडू म्हणून खेळतोय. इतकं महत्वपूर्ण काम आपण केलेलं आहे, अनेक कामं केलेली आणि कामं होत असताना खरं तर ही निवडणूक महापालिकेची नाही, ही निवडणूक मान अपमानाची बिलकुल नाही. देश कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचा, देश कुणाच्या ताब्यामध्ये दिल्यानंतर सुरक्षित राहील. आपण अलीकडच्या कालावधीमध्ये अनेक देशाच्या बाहेर देशाच्या लढाया पाहतो, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे आयुष्य खर्चून जे काय उभं केलं एका क्षणामध्ये ते पायदळी तुडवण्याच्या युद्धाच्या माध्यमातून ते झालेलं आहे. माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा भारत देश हा पूर्णपणे सुरक्षित आहे. मी 5 वर्ष देशाच्या संरक्षण विभागाच्या स्थायी समितीचा सदस्य म्हणून काम केलं आणि ज्या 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 ठिकाणी सर्वसामान्य कॉमन माणूस पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी गेलं. देशाचे सैनिक जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम करतात आणि म्हणून देशाचे पंतप्रधान देखील जीवाची बाजी लावून हा देश जगाच्या पाठीवरती जगाची मान उंचवण्याचं काम त्या माध्यमातून करतात. आणि म्हणून ही निवडणूक तुमच्या माझ्या हेवेदाव्याची तर बिलकुल नाही आणि नात्यागोत्याची तर बिलकुल नाही. मी काय बीड, सोलापूर, सांगली कुठून तरी आलो नाही, माझा जन्म देखील ह्याच शहरामध्ये झालेला आहे आणि या शहरामध्ये होत असताना या शहरामध्ये देखील माझे अनेक नातेवाईक आणि म्हणून मला निवडणुकीचा देखील चांगला अनुभव आहे. मी मागच्या निवडणुकीमध्ये गजानन कीर्तीकर यांनी मला फोन केला, मतदान संपलं होतं आणि मतदान झाल्यानंतर पक्षाची बैठक झाली. कीर्तीकर भाऊंनी मला फोन केला, आप्पा काय होईल तुमच्या निवडणुकीचं? मी म्हणलं भाऊ मी निवडून येईल. ते म्हणले नाही, पक्षाची बैठक झाली, पैशाच्या भक्तिगिरीमध्ये अनेक जण होते, तुझं सीट आम्ही जमीत नाही घातलं. मी पक्षाच्या प्रमुख उद्धवजींना व्हॉट्सअपवरती, अनेक पत्रकार मित्र असतील त्या पत्रकार मित्रांना पण मी व्हॉट्सअपवरती पाठवले आणि म्हणलो मी 7,12,000 मतं पडतील, मला 7,23,000 मतं पडली. अश्विनीताई या ठिकाणी आहेत. अश्विनीताईच्या पोटनिवडणुकीमध्ये चंद्रकांत दादा आपल्याला मी व्हॉट्सअपवर पाठवलं होतं की अश्विनीताई 40,000पेक्षा कमी मताने निवडून येणार नाही.
अश्विनीताईंचं लीड जवळपास 40,000पर्यंत होतं. अनेक जण वल्गना करत होते की कोणीतरी उभं राहिले त्याला मतं पडतील. मी म्हणलं 40 ते 45 डिपॉझिट वाचलं तर वाचलं, नाही तर डिपॉझिट वाचत नाही. दादा, तुम्हाला मी सांगितलं होतं, मी या मतदारसंघामध्ये माझी नाळ सर्वसामान्य माणसाची जोडलेली आहे. मी काम करत असताना सर्वसामान्य माणसाशी एकरूप होऊन काम करतोय आणि काम करत असताना कामाला महत्व देतोय. मी कधी मान अपमान स्वतः कधी पाळत नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी देखील कुणाला देखील आरेरावेने कधी बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काम करत असताना कामाला प्राधान्य देतो आणि म्हणून आपल्याला एक चांगलं काम करायचं. ही निवडणूक हेवे दाव्याची तर बिलकुलच नाही. ही निवडणूक खूप महत्वाची आहे. या निवडणुकीमध्ये राज्य सरकारने जे निर्णय घेतले सर्वसामान्य माणसासाठी, गरीब माणसासाठी, जो या शहरामध्ये कष्टकरी आहे, जो या शहरामध्ये दीनदुबळा आहे, त्याच्यासाठी राज्य सरकारने जो निर्णय घेतला तो निर्णय अतिशय महत्वाचा आहे. मी देखील लढा पुकारला होता या ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये आणि त्या लढ्यामध्ये माझ्यावरती स्वतः माझ्यावरती 10-10, 11-11 केसेस झाल्या. मी खासदार असताना देखील कोर्टामध्ये 2-2, 3-3 तास थांबून त्या सगळ्या केसेस मी नील करण्याचं काम केले. मी 50,000चा मोर्चा विधानसभेवरती काढला, नागपूर विधानसभेवरती 15,000चा मोर्चा काढला होता आणि त्या गरीब माणसाला या शहराचे न्याय देण्याची भूमिका घेतली. परंतु नंतरच्या सरकारने काही केलं नाही. परंतु माननीय देवेंद्रजींनी, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादांनी जवळपास 765 कोटी रुपयाचा शास्तीकर माफ करण्याचा एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतली. प्राधिकरणाच्या माध्यमातून ज्या जमिनी संपादित केल्या होत्या, 40 वर्ष लढा देत होते ते, 40-45 वर्ष लढा पण देत होते नागरिक सातत्यानं. अनेक जण असतील या ठिकाणी आकुर्डी, भोसरी, वाल्हेकरवाडी या परिसरातील, आणि त्या नागरिकांनी लढा देत होता. अश्विनीताईंच्या निवडणुकीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 12.5%चा प्रश्न मी सोडवत जाईल आणि मी दिलेला शब्द पाळन. राज्य सरकारने निर्णय घेतला आणि त्या गरीब शेतकऱ्यांना 27 हेक्टर जागा, 28 हेक्टर जागा ही 12.5%च्या माध्यमातून देण्याचं काम केले आणि ते काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला. केंद्र सरकारच्या दोन मोठ्या कंपन्या त्या माझ्या मतदारसंघामध्ये येतात, हिंदुस्थान अँटीबायोटिक्स आणि HL. या दोन्ही संस्थेला, या दोन्ही कंपन्यांना केंद्र सरकारकडून आतापर्यंत मी 500-500 कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळवून देण्याचं काम केलं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये हिंदुस्थान अँटीबायोटिक्स कंपनी बंद करण्याचा, जे देशभरातल्या ज्या तोट्यामध्ये कंपन्या आहेत त्या बंद करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने नीती